नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज करवडे येथे बिनजोडचा अड्डा भरणार आहे आणि मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये या करवडी बिनजोडची भरपूर चर्चा आहे. कारण मित्रांनो, आजच्या मैदानात नवमिंदकेसरी bakasur, mathur, संभाजीनगरचा लखन, त्याच्यानंतर भुंगा असे सर्व मित्रांनो टॉपचे नंदी आज आपल्याला बघायला भेटणार आहेत. आणि मित्रांनो, अशी सुद्धा अपडेट येते की आज नवमिंदकेसरी बकासूरची सर्वात मोठी बिनजोडची शर्यत आज बघायला भेटणार आहे. सोशल मीडियावरती बकासूरचे फॅन्स असतील, बैलगाडा प्रेमी असतील, हीच चर्चा चालू आहे. आणि मित्रांनो, अजून एक चर्चा चालू आहे ती म्हणजे बकासूरच्या पायऱ्याची. मित्रांनो, आज मोठी शर्यत तर बकासूरची होणारच आहे 100%, पण मित्रांनो, आज बकासूरचा पायरा आपण जर बघायला गेलो तर मथुरसोबत आहे अशी सोशल मीडियावरती खूप चर्चा उठत आहेत. तर बघूया आज नक्की काय होत आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, कदाचित हे होऊसुद्धा शकतं, कारण मोठी शर्यत आहे, त्याच्यामुळे हे दोन वाघ आपल्याला एकत्र दिसू शकतात. मैत्रीपूर्ण लढत आज आपल्याला बघायला मिळू शकते. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.